पैठण येथील श्री संत एकनाथ सहकारी साखर कारखाना सचिन घायाळ शुगर प्रायव्हेट लिमिटेड या कारखान्याने गळीत हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस साठी गळीतास येणाऱ्या ऊसाला परिसरातील इतर कारखान्याच्या तुलनेत उच्चांकी भाव देण्याचे चेअरमॅन सचिन घायाळ यांनी जाहीर केले.
गळीत हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस साठी ऊसाचा भाव जाहीर करताना कारखान्याचे चेअरमन सी ए सचिन घायाळ यांनी सांगितले की ऊसाचा साखर उतारा लक्षात घेता सर्व शेतकऱ्यांसाठी समाधानकारक भावाचे सूत्र यावर्षी साखर कारखान्याने ऊस दराचे धोरण ठरवले. गळीत हंगामाच्या सुरुवातीच्या काळात ऊस अपरिपक्व असल्याने साखर उतारा कमी होत असतो, परंतु जसे जसे ऊसाचे वय वाढून ऊस परिपक्व होतो त्या प्रमाणात ऊसात साखरेचा उतारा वाढतो. याच उताराच्या आधारावर गळीत हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस साठी येणाऱ्या ऊसास खालीलप्रमाणे पंधरवाडा निहाय ऊस दर जाहीर करण्यात आलाय. यावेळी बोलताना चेअरमन सी ए सचिन घायाळ यांनी सांगितले की शेतकऱ्यांनी आपल्या हक्काच्या श्री संत एकनाथ सहकारी साखर कारखान्यास ऊस गाळपासाठी देऊन वाढीव ऊस दराचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा असे आवाहन चेअरमन सचिन घायाळ यांनी केले. यावेळी संचालक आबासाहेब मोरे, संचालक एकनाथ नवले, संचालक भाऊसाहेब पिसे, गणेश पवार यांची उपस्थिती होती. Gautam Bankar, M C N news, Paithan.